नमस्कार, मी प्रीती, H K recipe मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत ओव्याच्या पानांची भजी. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, भरपूर प्रकारच्या भज्या आपण बनवतो. आज आपण बनवणार आहोत गरम गरम अशी ओव्याची भजी. त्यासाठी मी इथे ओव्याची पानं घेतली आहेत. हे बघा, ही स्वच्छ धुवून घेतली आहेत मी. आता आपण काय करणार आहोत, त्यासाठी आपण बॅटर बनवून घेणार आहोत. तर इथे मी बेसन घेतलं आहे. आता आपण त्यात टाकणार आहोत थोडंसं मीठ, चवीनुसार टाकायचं आपल्याला. इथे मी मीठ टाकत आहे. एक चमचा इथे मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. एक पाव चमचा आपल्याला हळद टाकायची, थोडंसं हिंग आणि पाव चमचाच तिखट म्हणजे मसाला घेतला मी इथे. आता हे आपण मिक्स करून घेणार आहोत. ही ओव्याची भजी खूप छान लागते आणि चांगली असते, करून नक्की बघा. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता आपण हे पाणी टाकून आपल्याला याचं एक घट्ट असं बॅटर बनवायचं आहे. एकदम पातळ पण नाही, एकदम जाड पण नाही. असं आपण जसं भजीला बनवतो तसं आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्या गुठल्या नाही होऊन देत आपल्याला, त्याच्यामुळे व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. बघा, जाडसर असं. आता हे आपलं रेडी झालं आहे. आपण आता ओव्याची भजी बनवायला घेऊया. चला, आता आपण इथे तेल गरम करत ठेवलं आहे. आता आपण भजी सोडणार आहोत. हे बघा, हे बॅटर आहे, ह्याच्यामध्ये अशी पानं आपल्याला डीप करायची आहेत आणि ती सोडून द्यायची. बस, जितकी राहतील तितकी तुम्ही टाकू शकता. माझी कढई जरा छोटी आहे त्याच्यामुळे मी दोनच राहतील बहुतेक. तर खूप छान होतं ती. फक्त आपण असं तेल आपल्याला असं वरती वर टाकायचं आहे. ओव्याच्या पानांची भजी खूप छान लागते.
मस्तपैकी अशी फुगते ही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडासा खायचा सोडासुद्धा टाकू शकता. मी नाही टाकला इथे, तुम्हाला हवं असेल तर टाकू शकता. हे बघ कशी छान अशी फुगली आहे. ही बघा आता इथे आपली भजी झालेली आहे, एकदम कुरकुरीत झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊया. हे बघा छान अशी झाली आहे आणि खूप छान वास येतोय. आता या मी काढून घेते. आपल्याला पहिले तर तेलच टाकायचं आहे, जरासं तेल टाकून घ्यायचं आहे, मग छान फुगते ती. बघा कशी फुगली लगेच. ही सुद्धा आपली झालेली आहे. आता सर्व भजी मी अशी तळून घेते. तर इथे आपली ओव्यांची पानांची भजी तयार झालेली आहे. बघा टम अशी फुगलेली आहे भजी, पाहू शकता तुम्ही. झटपट अशी रेसिपी आहे आणि खूप छान लागते, करून नक्की बघा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.